नमस्कार. सतत इंदूच्या विरोधात कुरघोड्या करणाऱ्या मोठ्या बाईंना आता व्यंकू महाराजांनी सपशेल धडा शिकवलेला असतो. व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना स्वतः वाड्याच्या बाहेर खेचत फरफटत आणत ढकलून दिलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, वहिनी माफ करा, पण ही परिस्थिती तुम्हीच माझ्यावर आणलीत तुम्हाला फरफटत आणण्याची. मी आधी किती वेळा प्रयत्न केला स्वतःला आवरण्याचा, पण आता मात्र नाही, कारण आता तुम्ही अति केलात आणि आता तुम्हाला याची शिक्षा मिळायलाच हवी. त्यावर मोठ्या बाई आता थेट व्यंकू महाराजांना म्हणत असतात, भाऊजी असं कसं वागू शकता तुम्ही? तुम्ही मला वाड्यातून बाहेर नाही काढू शकत. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, का नाही काढू शकत तुम्हाला मी वाड्यातून बाहेर? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय ना, कारण या घराची मोठी सून मी आहे, त्या नात्याने या वाड्यावर सर्वात जास्त माझा अधिकार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी विसरताय का तुम्ही? हा वाडा आपला नाही आहे, हा वाडा फक्त आणि फक्त इंदूचा आहे. इंदू आता दिग्रसकर झाली आहे, पण ती आधी वाडीकर होती. वाडीकर असताना हा तिचा वाडा होता, हा आहे. त्यामुळे तुम्ही या वाड्यावर हक्क नाही सांगू शकत. त्यावर लगेचच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, चला ठीक आहे, मानलं एक वेळ की हा वाडा माझा नाही तर इंदूचा आहे, मग तुम्ही कोणत्या हक्काने मला घराबाहेर काढताय, वाड्याबाहेर काढताय? सांगा सांगा, तुम्हाला कोणता अधिकार आहे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना थेट इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, व्यंकट महाराजांनी जे काय केलंय ना ते चुकीचं नाहीये, ते अगदी बरोबर आहे, कारण तुम्ही मला प्रचंड त्रास दिला आहे, त्यामुळे मी तुम्हाला कदापि माफ करू शकत नाही. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, वा इंदू वा, खरंच तूही आता रंग दाखवायला लागलीस, तुलाही या वाड्यामध्ये आता मी नकोशी झाली आहे का? त्यावर इंदू म्हणत असते, अजिबात नाही, तशातला प्रकारच नाहीये, पण तुम्ही प्रेमाने अजिबात राहायला तयार नाही. मी या वाड्यामध्ये राहून गावचं भलं करण्याचा विचार करते, या गावात शाळा कशी उभी करता येईल याचा विचार दिवसरात्र माझ्या मनात असतो, पण तुम्ही प्रत्येक वेळेला कसा माझा विचार मोडून काढता येईल, मला कसं नमवता येईल याचाच विचार करत असता. त्या नालायक पुढारी मोहितरावच्या जागेवर जाऊन तुम्ही त्याच्याशी हातमिळवणी करता आणि असं चित्र तयार करता की मी या गावात जी शाळा बांधणार आहे ती शाळा लवकरात लवकर पूर्णत्वास येऊ नये. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू हा तुझा गैरसमज आहे, मी त्या पुढाऱ्याकडे गेलेच नव्हते. त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, मोठ्या बाई अजिबातच आता खोटं बोलणं बंद करा ना, आम्ही स्वतः पाहिलंय तुम्ही त्या मोहितरावच्या गाडीमध्ये बसून गुलू गुलू बोलत होतात.
काहीतरी पैशाची पुडी देखील तुम्ही त्याच्याकडनं घेतली, याचा अर्थ तुम्ही फक्त आणि फक्त त्या मोहितरावसाठी काम करता. त्यावर लगेचच आता तिथे आलेला अधोक्षज म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतोयस तू काका, मीही त्या मोहितरावच्या बंगल्यावर आईला दोन तीन वेळा जाताना पाहिलंय आणि नक्कीच या दोघांमध्ये काहीतरी ठरतं की इंदूला कसा आणि किती वेळ त्रास द्यायचा. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज अरे आई आहे मी तुझी आणि तू आईच्या विरोधात कसा काय बोलू शकतोस, तुला थोडंही वाटत नाही माझ्याबद्दल काही? त्यावर लगेचच आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, का का वाटेल मला तुझ्याबद्दल? तू जर चांगलं वागली असतेस ना तर तुझ्यासाठी एनी टाइम उभा राहिलो असतो मी, पण मला कळून चुकलं आहे की तू कधी चांगलं वागण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. मग अशा बाईबरोबर मी स्वतःचं आत्तापर्यंत घालवलेलं आयुष्य व्यर्थच आहे, पण यापुढे मला माझं आयुष्य इंदूबरोबर घालवण्यात अगदीच छान वाटेल. आई माफ कर मला, पण खरंच मला तुला आई म्हणायची लाज वाटते. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, वा वा इंदू वा, खरंच मानलं तुला, तू अगदी माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलंस, हे पाप कुठं फेडशील तू? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आई याचा दोष तू स्वतःला दे, माझ्या इंदूला नको. माझ्या इंदूने सगळं घर बांधून ठेवण्याचा अगदी प्रयत्न केला आणि करत सुद्धा आहे, तरी सुद्धा तू माजोरडेपणा करतेस ना, तोच कोणाला पटत नाहीये. आता ही वेळ गेलेली नाहीये, अजूनही विचार कर, तुला अजूनही एक संधी माझी इंदू देऊ शकते. तुला जर या वाड्यात राहायचं असेल तर अगदी सत्याने, कोणाच्याही विरोधात कोणतीही कुरघोडी न करता स्वच्छ मनाने राहण्याचा विचार कर. बघ माझी इंदू किती मोठ्या मनाची आहे, लगेचच तुला या घरात पुन्हा स्वीकार करेल. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना व्यंकट महाराज म्हणत असतात, बोला वहिनी बोला, काय विचार चाललाय तुमच्या मनात की खरंच तुम्हाला हे जमणार नाही का? त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलंच आहे की आज मला नमवायचं आणि मला सगळ्यांसमोर हात जोडायला लावायचं. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, मोठ्या बाई खरं सांगू का, तुम्ही हात जोडणार आणि मी तुमच्याकडनं हात जोडून घेणार असं माझ्या मनात काहीच नाहीये, पण निदान तुम्ही असं तरी बोला की मी आत्तापर्यंत जे काही केलं त्यात मी चुकले आणि पुन्हा मी कोणताच गुन्हा किंवा चुकीचं काम यापुढे करणार नाही, तर मग हरकत नाही, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार आहोत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, इंदू एवढी मोठी चूक करू नको, आई सुधारण्यातली नाहीये. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना थेट हाताला धरत इंदू म्हणत असते, मोठ्या बाई मी तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार आहे, पण तरीही तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही या घरात राहण्याच्या लायकीच्या आहात तरच पाऊल ठेवा, नाहीतर तुम्ही इथून गेलात तरी चालेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय हा सगळा राडा सुरू असताना तिथे गावातले काही लोक जमा झालेले असतात आणि ते लांबून पाहून या सगळ्या राडाचा मजा घेत असतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय पप्या येऊन लगेचच बोलत असतो, काय चाललंय तुमच्या दिग्रसकरांचं, तुम्ही इकडे तमाशा करताय आणि अख्ख्या गावामध्ये हे सगळं व्हायरल होतंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय अधोक्षज आता चिडतो आणि म्हणत असतो, गावकऱ्यांनो लाजा बिजा सोडल्यात का तुम्ही? आमच्या घरात चाललेला तमाशा तुम्ही एन्जॉय करताय, तुमच्याही घरात असा तमाशा झाला की मी एन्जॉय केला की चालेल का तुम्हाला? आणि अशातच आता काही गावकरी तिथून बाजूला होतात. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज कोणाकोणाची तोंड बंद करणार आहेस तू? तू कोणालाही काही बोलू नकोस. आपल्या घरी सुरू असलेला तमाशा हा आपणच बंद केला पाहिजे. आणि लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, बघा वहिनी बघा, अजूनही हा तमाशा थांबवता येईल, लवकरात लवकर माफी मागा आणि मागे या. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई न्यायालयात असतो म्हणत असतात, अजूनही माफी मागायची इच्छा नाही आहे माझी, कारण आम्ही मोठ्या बाई आहोत, आम्ही कोणासमोर झुकत नाही, लोक आमच्यासमोर झुकतात. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना थेट व्यंकट महाराज म्हणत असतात, असं असेल ना मग बाहेरच थांबा तुम्ही, तुम्ही नाही आलात ना घरात तरी चालेल. असं बोलून आता व्यंकू महाराजांनी थेट वाड्याचं गेटच लावलेलं असतं आणि सगळ्यांना आत घेतलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, व्यंकट महाराजांनी अगदी योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.